सुद्धा या तुम्हाला सांगतो पश्चिम विदर्भामध्ये चारी सीटा या महाविकास आघाडीच्या विजया झाल्याशिवाय राहणार नाही हा एक इतिहास घडेल तुम्हाला सांगतो पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ या दोन्ही विदर्भामध्ये एक इतिहास घडेल आणि देवेंद्रजींनी जी ते विदर्भातल्या लोकांची फसवणूक केली देवेंद्रजींनी दोन हजार चौदाला दिंडी काढली होती शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही दा दा आज दहा वर्ष झालं दोन हजार दहा चौदाला देवेंद्रजीनी कापसाला दहा हजार रुपये भाव मागतला होता आज दहा वर्ष उठून गेले आज कापसाची परिस्थिती शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे देवेंद्रजींनी दोन हजार चौदाला सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मागतला होता आज सोयाबीनचा चार हजार रुपये परिस्थिती आहे देवेंद्रजींनी ह्या विदर्भातल्या ज्या ह्या शेतकऱ्याची या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची जे फसवणूक केली निश्चितपणे हा विदर्भ हा शेतकरी वर्ग जास्त करून ह्या भागामध्ये आहे आणि संपूर्ण शेतकरी हा महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे निश्चितपणे ह्यावेळेस ह्या विदर्भामध्ये एक इतिहास घडेल आणि परिवर्तन तुम्हाला दिसेल आणि निश्चितपणे विदर्भातल्या पश्चिम विदर्भातल्या चारही सीटा विजय झाल्याशिवाय राहणार नाही अमरावतीतली सीट तर डिपॉजीट गेल्याशिवाय राहणार नाही भाऊ एक महत्त्वाचा मुद्दा की बुलढाण्यामध्ये महाविकास उमेदवार उमेदवारी पण घटक पक्षाकडून नाराजी व्यक्त केले जाते घटक पक्षाचा कोणत्याही प्रकारची नाराजी नाही प्रत्येक पक्षाला जोपर्यंत जागा वाटप होत नाहीत अधिकृतपणे प्रत्येक पक्षाचा जो अधिकार असते आम्हीसुद्धा अकोल्यामध्ये आमच्या पक्षाला वा शिवसेनेचा तिथं खासदार असला पाहिजे शिवसेनेला ती जागा सोडाली पाहिजे आम्ही तिथं आग्रही होतो परंतु ती जागा काँग्रेसला सुटलं तर आम्ही ज्या प ज्यापेक्षा सेनेच्या उमेदवारासाठी आम्ही ते जीवाचं रान करत होतो त्याच्यापेक्षा जीवाचं रान काँग्रेसच्या उमेदवारासाठी आम्ही तिथं करणार आहोत निश्चितपणे इथल्या काँग्रेसच्या काही लोकांनी जागा मागण्याची विनंती केली जे आपापल्या कार्यकर्त्याला जिल्ह्यातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना त्याचा आग्रह असते आणि त्यानुसार आपापल्या पक्षश्रेष्ठीकडे ते मागणी करत असतात परंतु जागा सुटल्यानंतर सर्व एकत्र येऊन हो। एका दिलाने काम करतात आणि निश्चितपणे ह्या ठिकाणी महाविकास आघाडीचे नरुभा खेडकर खासदार झाल्याशिवाय माझ्या आमदारांनी सुद्धा इथं आता ट्विट करत अर्ज भरण्याची मागणी केली निश्चितपणे त्यांनी केली असेल त्यांची जे नाराजी दूर होईल आणि निश्चितपणे ते आमच्या खांद्याला खांदा लावून काम करतील ओके तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी